Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहर हे पर्यटनाचं केंद्रबिंदू झाले. बावन्न फूट उंचीची विठ्ठल मूर्ती आणि दहिवलीच्या घाटावर असणारी राममूर्ती म्हणजे महाराष्ट्रातले धार्मिक पर्यटन स्थळ बनलेत. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून आणि संकेत भासे यांच्या पाठपुराव्यानं karjat शहरात उभारल्या गेलेल्या या ऐतिहासिक वास्तू तालुक्याच्या सांस्कृतिक विचारांमध्ये मोलाची भर टाकतात. या दोन्ही ऐतिहासिक ठिकाणी दिवाळीच्या निमित्तानं दीपोत्सव साजरा करण्यात आला. दिवे लावून राममूर्ती आणि विठ्ठल मूर्तीसमोर नतमस्तक होत शेकडो भाविकांनी या दीपोत्सवात सहभाग घेतला. दिवाळी संध्या कार्यक्रमाच्या आयोजनातून नादब्रह्म अकॅडमीतर्फे भजनाचं सादरीकरण करण्यात आलं. अनेक ज्येष्ठ लोकांचा सन्मान करत त्यांच्या सामाजिक योगदानाबद्दल कृतज्ञता सुद्धा व्यक्त करण्यात आली. संकेत भासे, अभिषेक सुर्वे, नदीम खान यांच्यासारख्या असंख्य शिवसैनिकांनी नदी घाटावर आरती करत आणि दिवे लावत नदी संवर्धन करण्याचा मोलाचा संदेश दिला. आमदार महेंद्र थोरवे यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून भजन संध्येतल्या मृदुंगाच्या तालावर ठेका सुद्धा धरला. ऐतिहासिक विचारांच्या संकल्पनेतून उल्हास नदीच्या घाटावर उभी राहिलेली ही पर्यटन स्थळं म्हणजे कर्जतच्या सांस्कृतिक वारशाचा गौरव आहेत, असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांचा सन्मान करण्यात आला. नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत संकेत भासे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार. karjat शहरातील समस्त सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या संपूर्ण शिवसेना परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आज प्रति पंढरपूर आळंदी आणि प्रति अयोध्या या दोन्ही आपल्या ज्या काही karjat शहरातील ऐतिहासिक वास्तू आहेत, या वास्तूंच्या ठिकाणी दिवे लावून एक आगळावेगळा सण दिवाळीच्या निमित्ताने आपल्या विठुराया चरणी, आपल्या प्रभू श्रीरामाच्या चरणी हे आम्ही साजरा करण्याचा एक छोटासा प्रयत्न या सर्वांच्या माध्यमातून करतोय आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद नागरिकांच्या माध्यमातून सुद्धा मिळत आहे. आणि दिवाळीच्या सर्वांना सुट्ट्या असल्यामुळे प्रत्येक नागरिक या ठिकाणी येऊन त्याचा आनंद सुद्धा या ठिकाणी लुटत आहे. अशाच पद्धतीचं आयोजन दरवर्षी आम्ही प्रत्येक आमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत राहू. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन असेल आणि संपूर्ण शिवसेनेची टीम असेल, ही अशाच पद्धतीची अजून चांगली कामं भविष्यामध्ये karjat शहरामध्ये कशी होतील या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत राहू.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.